नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील गडेगाव उड्डाणपुलावर स्कूटीचा अपघात झाला. यात एक जण गंभीर तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील गडेगाव उड्डाणपुलावर दिनांक 18 जुलै रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान कमलेश चुन्नीलाल कुपवास, वय 22 वर्षे, राहणार मानेगाव आणि रोहित रमेश मेश्राम, वय 23 वर्षे, राहणार उज्ज्वलनगर हे स्कूटी क्रमांक MH 36 AJ 3316ने भंडाराकडून लाखनीला जात असता गडेगाव उड्डाणपुलावर त्यांची स्कूटी अनियंत्रित होऊन उड्डाणपुलाच्या डिव्हायडरला आदळली. त्यात कमलेश यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आणि रोहित यांच्या पायाला किरकोळ दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य 24 तास सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस कर्मचारी आणि रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.